पनवेलच्या कळंबोली नगरीमध्ये राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री, आपल्या सगळ्यांच्या महाराष्ट्राची लाडकी बहीण या योजनेमार्फत या सगळ्या महिलांना सक्षम करणाऱ्या आमच्या आदरणीय मंत्री आपल्या सगळ्यांना.
आले न्यूजवाले. आता हे टायमिंग आहे का?
हा, यायचं आहे. या असं ना. मॅडम मॅडम एक मिनिट, एक मिनिट, एक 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 सेकंड, लाईव्ह झालंय.
हा.
कधी वेळ भेटेल आम्हाला. नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News वर आपलं सर्वांचं स्वागत करतो. अ, पनवेल महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक दहा मधील प्रभाग क्रमांक दहा मधील उमेदवारांच्या प्रचारासाठी राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे या ठिकाणी आलेले आहेत. प्रचंड उत्साह कार्यकर्त्यांमध्ये दिसत आहे. अ, या अ, या बाबतीत आपल्याला या उम- निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. मॅडम, स्वागत आहे आपलं Prabhat Parv News मध्ये. अ, पनवेल महानगरपालिकेच्या या निवडणुकीला सामोरे जात असताना अ, राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री म्हणून आपण या ठिकाणी जनतेला काय आश्वस्त करू इच्छिता?
नमस्ते, धन्यवाद. मी आपल्या माध्यमातून जनतेला इतकंच आश्वासित करते की महायुतीच्या माध्यमातून आम्ही पनवेलची महानगरपालिका त्या निवडणुकीला सामोरं जातोय. प्रदीर्घ कालावधीनंतर या निवडणुकीला सामोरं जात असताना या महानगरपालिकेला आतापर्यंत जसं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी अधिकाधिक बळकटी दिली, तशाच पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली ही महानगरपालिका क्रमांक एक नंबरची विकसित महानगरपालिका करण्याचं ध्येय आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आज या सबंध भागाचा होणारा कायापालट हा महायुतीच्या माध्यमातून आहे. आज आपला आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल, त्याच्यातून होणारी रोजगार निर्मिती असेल, त्याच्यातून या ठिकाणी स्थानिकांना मिळणारे त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय असतील, या सगळ्यांनाच अधिक गती येणार आहे. आणि पनवेल आणि या सबंध परिसराला अधिक गती आणि महत्व हे पुढच्या कालावधीमध्ये प्राप्त होणार आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान आठ नऊ वर्षाच्या कालावधीनंतर होत आहे आणि मला खात्री आहे की या ठिकाणी आमचे आदरणीय आमदार प्रशांतभाई असतील, यांनी सुद्धा जातीने लक्ष घातलेलं आहे आणि आमचे उमेदवार अनेक हे असे बिनविरोध पद्धतीनं निवडून आलेले आहेत आणि आमच्या महायुतीला बळ देणारे निश्चितपणाने ती बाब आहे. इथल्या मायबाप जनतेने आम्हाला पहिली साथ दिलेली आहे, ती म्हणजे आमचे उमेदवार बिनविरोध निवडून दिलेली आहे. त्यामुळे ज्या वेळेला पंधरा तारखेला मतदान होईल त्यावेळेला जिथे कमळ, जिथे बाण, जिथे घड्याळ निशाणी असेल तिथं आमचे हे मतदार बंधू भगिनी नक्कीच आम्हाला साथ देतील आणि सोळा तारखेला सर्वाधिक मताधिक्याने महायुतीची सत्ता या महानगरपालिकेमध्ये बसेल याबाबत माझ्या मनामध्ये काही शंका नाही.
बरं, लाडकी बहीण योजना ही मागेही गेम चेंजर ठरली होती, आता देखील ती गेम चेंजर होईल असं वाटतं का? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ही योजना म्हणजे एक निवडणुकीसाठी स्टंट आहे असे विरोधकांचे आरोप होत असतात. अनेक महिलांना या ठिकाणी लाभ मिळण्यासाठी कधी कधी अडचणी होतात, केवायसीचे प्रॉब्लेम होतात, अशा अनेक अडचणी आहेत. आता निवडणुकीच्या
खरं तर खरं तर विरोधकांना नेहमीच लाडकी बहीण योजना खटकलेली आहे, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हीच मुळात महायुतीच्या सरकारने आणलेली आहे. आतापर्यंत कुठल्याच सरकारने लाडक्या बहिणींसाठी विशेष अशी योजना कधीही आणली नाही. या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपल्या सर्व ज्या माता भगिनींच्या आयुष्यामध्ये आनंद या आपल्या महायुतीच्या सरकारने आणलेला आहे तो कुठे ना कुठे तरी विरोधकांना बघवत नाहीये आणि म्हणून ते सारखेच या योजनेवर टीका करत असतात. मला आपल्या माध्यमातून माझ्या सर्व राज्यातल्या लाडक्या बहिणींना सांगायचंय की ही योजना अशाच पद्धतीनं महायुती सरकारच्या माध्यमातून आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सहकार्यातून सुरू राहणार. या उलट अधिक आम्ही बचत गटांना, त्याचबरोबर माता भगिनींना अधिक व्यवसाय आणि रोजगार कसा देऊ शकतो यासाठी आम्ही पुढच्या कालावधीमध्ये काम करणार आहोत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेवर टीका करणारे हे करत राहतील, पण आम्हाला खात्री आहे की ज्या आमच्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये आम्ही आनंद आणलेला आहे ते नक्कीच आमच्या राज्याच्या या तिन्ही भावांना भरभरून आशीर्वाद देतील.
बरं, पनवेल हे शहर या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकसंख्या वाढत आहे, महिला रोजंदारीसाठी बाहेर जात आहेत आणि अशा वेळी विरोधकांचे आरोप असतात की महिला सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरवणार आहेत. आपण स्वतः महिला बाल बालकल्याण मंत्री आहात, येत्या काळामध्ये अशा नोकरदार वर्गातल्या महिला असतील किंवा अन्य काही काम म्हणजे सामान्य महिला असतील यांच्या सुरक्षिततेसाठी, त्यांच्या रोजगारासाठी अधिक काही योजना पनवेल महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर आपण त्यांना आश्वस्त करू.
आम्ही राज्याच्या वतीने, महिला व बाल विकास विभागाच्या वतीने आपण जी पिंक रिक्षा योजना आणलेली आहे ती आम्ही पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये अधिकाधिक त्या पिंक रिक्षेच्या माध्यमातून महिलांचा प्रवास, युवतींचा प्रवास, कॉलेजमध्ये जाणाऱ्या, नोकरी व्यवसाय करणाऱ्या युवतींचा प्रवास आणि महिलांचा प्रवास अधिक सुरक्षित होण्याच्या दृष्टिकोनातून आणि महिलांना रोजगार मिळण्याच्या त्या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेमध्ये राबवणार आहोत. हजारपेक्षा अधिक पिंक रिक्षा या आम्ही महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आज उपलब्ध करून देणार आहोत. आणि जे आंतरराष्ट्रीय विमानतळ हे त्या ठिकाणी येत आहे त्याच्यामध्ये फीडर सर्व्हिस सुद्धा या आम्ही पिंक रिक्षा रिक्षाच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे ज्या माता भगिनी या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या माध्यमातून विमानाने सुद्धा प्रवास करतील, ते एकदा त्या विमानतळावर उतरल्यानंतर लोकली जशी आपली टॅक्सी उपलब्ध होत असते तशा पद्धतीनं ही पिंक रिक्षा त्या महिलांना इंटरनॅशनल एअरपोर्ट पासून सुद्धा त्यांच्या जाण्याच्या ठिकाणी सुरक्षित प्रवास करण्याच्या दृष्टिकोनातून ती फीडर सर्व्हिस आम्ही उपलब्ध करून देणार आहोत.
बरं मॅडम, खरं म्हणजे अनेक वेळा आपण इथे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा उल्लेख केला. विरोधकांनी सातत्याने या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी असताना देखील सरकारकडनं ते नाव देण्यासाठी विलंब होते असा आरोप केला जातो. उद्याच मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत, तुम्हाला असं वाटतं का बाबा लोकांचा जो भ्रमनिरास होतोय अशा वेळेला?
मला मला वाटत नाही की कोणाचा भ्रमनिरास होतोय, कारण ज्या वेळेला देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे ज्या वेळेला तिथं उद्घाटनासाठी आले त्यावेळेला पहिलं अभिवादन त्यांनी स्वर्गीय दिबा पाटील साहेबांना त्या ठिकाणी केलं आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि दादांनी सुद्धा आपल्या मनोगतामध्ये त्याचा उल्लेख केला की महाराष्ट्र सरकारच्या वतीने आम्ही केंद्राकडे तो नाव देण्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याच्यामुळे सामान्य जनता जी आहे ती समाधानी आहे आणि ती खुश आहे, त्यांचा महायुतीच्या सरकारवर विश्वास आहे. विरोधक त्यांच्यामध्ये मतभेद निर्माण करून कुठेतरी महायुतीचा चुकीचा प्रचार करून आपल्याला मतं मिळू शकतील का याच्यासाठी त्याचा चुकीचा प्रचार करत आहेत आणि त्याचा वापर करत आहेत.
एक शेवटचाच प्रश्न आहे मॅडम, खरं म्हणजे अनेक ठिकाणी आपण महायुती म्हणून लढतो, पण बऱ्याच वेळेला कसं होतं की या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असल्या कारणाने स्वतंत्र देखील लढल्या जातात, अगदी मग बाजूच्या ठाण्याला देखील आपण स्वतंत्र लढतात. अशा वेळी प्रचाराचे मुद्दे म्हणजे कुठले असले पाहिजेत आणि लोकांनी याचा काय नेमका अर्थ लावायचा?
आपण जर नगर परिषदेच्या निवडणुका बघितल्यात तर महायुती टाकण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळे निर्णय घ्यावे लागतात. पण नगर परिषदेच्या निवडणुकीचे निकाल जर तुम्ही बघितले तर सर्वाधिक नगरपालिकेवर महायुतीचे नगराध्यक्ष विराजमान झालेले आहेत. मग प्रथम क्रमांकावर भारतीय जनता पक्षाचे असतील, द्वितीय क्रमांकावर शिंदे साहेबांचे असतील आणि तृतीय क्रमांकावर अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील. याचा अर्थ असा की राज्यातल्या जनतेने नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा महायुतीला निवडून येते.
आमदार विक्रम पाटील देखील या ठिकाणी आहेत. खरोखरच प्रचंड प्रतिसाद आहे आणि महायुतीचे प्रत्येक वेळेला स्टार प्रचारक येत आहेत, उद्या मुख्यमंत्री स्वतः येणार आहेत, त्या पार्श्वभूमीवर जर आपल्याला या ठिकाणी कार्यकर्त्यांना आव्हान करायचं असेल तर काय करायचं?
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्र लोकांमध्ये आलेला आहे. आपण बघू शकाल की आज आदितीताई तटकरे आमच्या नेत्या या ठिकाणी आलेल्या आहेत. जनतेच्या भावना, त्यांच्या डोळ्यातले भाव आपण बघू शकता. दोन बोटं उंचावून ते सांगतायत की मतदान पंधरा तारखेला आहे, पण आजच आम्ही ठरवलेलं आहे की आमचं मत महायुतीला आहे. त्यामुळे ह्या ज्या भाव आणि भावना आहेत याचं मतांमध्ये परिवर्तन होणार आहे. त्यामुळे विरोधकांनी किती ऊर बडवून घेतला त्याचा काही परिणाम होणार नाही. Thumping majority sixty six plus seats या भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांच्या निवडून येतील ही खात्री आम्हाला आहे.
तर उद्या मुख्यमंत्री येणार आहेत, त्या ठिकाणी फक्त सोसायट्यांच्याच लोकांना बोलवण्यात आलेलं आहे का असं कळतं, म्हणजे पासष्ट आहेत वगैरे.
मुख्यमंत्री महोदयांनी यावेळेला राज्यभर दौरा करताना एक पॅटर्न ठेवला, त्यामुळे समाजातल्या प्रभावशाली व्यक्तींशी संवाद करावा. इथे बिल्डिंगचे अध्यक्ष, सेक्रेटरी यांना बिल्डिंगच्या समस्या माहिती आहेत, भागातल्या समस्या माहिती आहेत, अशांशी संवाद साधावा आणि सरकारच्या माध्यमातून या गृहनिर्माण संस्थांसाठी नक्की काय केलं जात आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचवावं या हेतूने हा टॉक शोचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे एक वेगळा पॅटर्न या माध्यमातून डेव्हलप केला गेलेला आहे. त्यामुळे उद्या आपण बघाल की शेकडो मंडळी की जी इन्फ्लुएन्सर आहेत, हजारो मंडळी की ज्यांचा प्रभावात काय समाजात काहीतरी प्रभाव आहे, अशी मंडळी येतील आणि जनतेशी संवाद आणि संपर्काच्या माध्यमातून आदरणीय देवाभाऊंचा एक मेसेज घेऊन जेव्हा जातील तेव्हा आपल्याला जाईल हा मेसेज उद्यापासून आपल्याला दिसेल.
तर महायुतीच्या या आजच्या रॅलीच्या दरम्यान उमेदवारांसाठी जर मतदारांना आवाहन करायचं झालं तर काय काय कराल? या उमेदवारांसाठी आज प्रचारासाठी आपण आलेलो आहेत, त्या पार्श्वभूमीवर जर मतदारांना आवाहन करायचं झालं तर काय कराल?
मी मतदार बंधू भगिनींना इतकंच आवाहन करीन की आपले सगळे जे महायुतीचे उमेदवार आहेत अतिशय होतकरू आणि त्याचबरोबर सामान्य जनतेमध्ये समरस होणारे आमचे उमेदवार आहेत. अनेक अनुभवी चेहरे सुद्धा त्यानिमित्ताने उतरवलेले आहेत. काही नवीन चेहरे सुद्धा महायुतीच्या माध्यमातून आपल्या सेवेसाठी तत्पर राहणार आहेत. त्यामुळे अधिकाधिक जिथे कमळ असेल तिथे कमळ, जिथे बाण असेल तिथे बाण समोर मतदान करून आपल्या महायुतीच्या उमेदवारांना पुढचे पाच वर्ष नगरसेवक नगरसेविका म्हणून नाही तर आपले लोकसेवक आणि लोकसेविका म्हणून काम करण्याची संधी द्यावी.
तर या आजच्या प्रचारादरम्यान राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आले आहेत. त्या ठिकाणी प्रचारासाठी आमदार विक्रांत पाटील देखील आहेत. या सर्व चार उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. तुम्हाला त्यांच्याशी केलेला संवाद कसा वाटला त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खान सह सागर राजे, Prabhat Parv News करता कळंबोली. धन्यवाद.
सगळ्यांनी पुढे चालत राहायचं आहे. आपल्या सगळ्याच्या ठिकाणी आपल्याला पोहोचायचं आहे. मित्रांनो, अतिशय उत्स्फूर्त अशी रॅली, उत्स्फूर्त असा पाठिंबा कळंबोलीकरांनी दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आदरणीय ताईंचे आपण स्वागत करत आहात, त्यांना आपण आशीर्वाद देत आहात. महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी केलेल्या कामाचा कामाची पोचपावती आपण देत आहात, त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार. ताईंची विनंती आपण मान्य करा.